मुंबईकरांसाठी महत्त्वाची बातमी, मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये गुरुवारी शाळांना सुटी जाहीर करण्यात आलेली आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी घोषणा केली आहे. मुंबई महानगर क्षेत्रामध्ये जोरदार पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवलाय आणि त्यामुळे आता शालेय शिक्षण मंत्री दीपक केसर केसरकर यांनी मोठी घोषणा केली आहे. मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील शाळांना सुटी जाहीर करण्यात आली आहे. बुधवारी संध्याकाळपासून मुंबईमध्ये पावसानं जोर धरलेला आहे. अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. मुंबईची उपनगरीय सेवा विस्कळीत झालेली आहे आणि या सर्व पार्श्वभूमीवर आता सुटी जाहीर करण्यात आलेली आहे उद्या गुरुवारी. मुंबईमधली दृश्य आहेत. मुंबईमध्ये ट्रेन सुद्धा उशिराने सुरू आहेत. उपनगरीय सेवा उशिराने सुरू आहे, विस्कळीत झालेली आहे. मोठ्या प्रमाणात प्लॅटफॉर्मवर गर्दी आपण बघतोय. पावसाने आज चांगला जोर धरलेला आहे, यामुळे मुंबईकरांची चांगलीच तारांबळ झाल्याची दृश्य आपल्याला बघायला मिळतात. मुंबईमधील अनेक सखल भागांमध्ये पाणी साचलेलं आहे. मुंबईमध्ये संततधार सुरू आहे सध्या पावसाची. मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यांना गुरुवारी सुटी जाहीर करण्यात आलेली आहे. शाळांना सुटी जाहीर करण्यात आली आहे. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी घोषणा केली आहे. मुंबईमध्ये आज दिवसभरामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे. संध्याकाळच्या सुमारास पावसाची हजेरी जोरात होती, यामुळे उपनगरीय सेवा आपण बघतोय विस्कळीत झालेल्या आहे. मोठ्या प्रमाणात प्लॅटफॉर्मवर सुद्धा गर्दी आहे.